मुंबईहून सुट्टीसाठी आलेल्या लेकासोबत शेतात फेरफटका मारत असताना बापासह लेकासोबत अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील कोवाडे येथे घडली असून आप्पा रामचंद्र पोवार वय वर्षे एकोणसत्तर व रवींद्र आप्पा पोवार वय वर्षे छत्तीस अशी मृत बाप लेकाची नावं आहेत. या घटनेनंतर कोवाडे गावावर शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील कोवाडे येथील आप्पा पोवार आणि रवींद्र पोवार हे दोघे पिता पुत्र होते. आप्पा पोवार यांच्या बहिणीचं एक एकर शेत पेद्रेवाडी येथे असून ते आप्पा पोवार कसतात. या शेतात सध्या ऊसाचं पीक ते घेत होते. तर मुलगा कामानिमित्त पंधरा दिवसांपूर्वीच मुंबईला गेला होता. गावात क्रिकेटचा सामना असल्याने तो सुट्टीनिमित्त पेद्रेवाडी येथे आला होता. नेहमीप्रमाणे बाप लेक सकाळी पेद्रेवाडी हद्दीतील मळवी नावाच्या शेतात फेरफटका मारण्यासाठी गेले. मात्र यावेळी अचानक दोघांना विजेचा धक्का बसला. यामध्ये धक्क्यात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. दरम्यान बराच वेळानंतरही पती आणि सासरे हे दोघे घरी न आल्याने रवींद्र यांची पत्नी पूनमने दोघांनाही फोन केला. मात्र दोघांनी फोन उचलला नसल्याने पूनम शेताकडे त्यांना शोधत गेल्या. त्यावेळी दोघांचेही मृतदेह शेतात पडलेले पूनमला दिसले. पूनमने आरडाओरडा करत आजूबाजूच्यांना बोलावून घेतलं. त्यानंतर शेतातील विद्युत प्रवाह बंद करण्यात आला. मात्र तोपर्यंत दोघांनीही प्राण सोडले होते. दरम्यान बापासह लेकाचाही मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आप्पा पोवार यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुले, सून, नातू असा परिवार आहे.